मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्ती वेतन धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. तर सविस्तर बातमी काय आहे, महत्त्वाची कोणती बातमी आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, महत्त्वाच्या बातमीमध्ये सर्व बँकांनी पेन्शन पोर्टल सरकारच्या एकात्मिक पेन्शनर्स पोर्टलसोबत जोडली जाणार अशी बातमी आहे. त्याच्याबद्दल सविस्तर वृत्त असे आहे की निवृत्ती वेतनधारकांची जीवन सुलभता सुनिश्चित करण्यासाठी निवृत्ती वेतनाचे वितरण करणाऱ्या सर्व बँकांची पेन्शन पोर्टल निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागाच्या एकात्मिक पेन्शनर्स पोर्टलसोबत जोडली जाणार असल्याची माहिती निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक विभागाचे सचिव श्री श्रीनिवास यांनी दिली आहे. निवृत्ती वेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाच्या एकात्मिक पेन्शनर्स पोर्टलच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. निवृत्तीवेतनधारकांच्या कल्याणकारी सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने अनेक उपक्रम हाती घेतले आहेत असे त्यांनी सांगितले. निवृत्तीवेतनधारकांचे डिजिटल सक्षमीकरण हा असाच एक उपक्रम आहे आणि डिजिटल जीवन प्रमाणपत्रे आणि भविष्य पोर्टल यासारख्या विविध साधनांच्या माध्यमातून त्यांची अंमलबजावणी केली जात आहे असे ते म्हणाले. पुढे बोलताना श्री श्रीनिवास म्हणाले की पारदर्शकता, डिजिटलायझेशन आणि सेवा वितरण या उद्दिष्टांना अनुसरून भविष्य या मंचाने पेन्शन प्रक्रिया आणि पेन्शनचे वितरण यामध्ये एंड टू एंड डिजिटायझेशन सुनिश्चित केले आहे, ज्याची सुरुवात निवृत्त व्यक्तीकडून त्यांचे किंवा तिचे कागदपत्र ऑनलाईन दाखल करण्यापासून होते आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपात पी पी ओ जारी करेपर्यंत आणि डिजिलॉकरमध्ये जोडीपर्यंत सुरू राहते. एक एक दोन हजार सतरापासून सर्व केंद्र सरकारी विभागांमध्ये भविष्य हा एक एकात्मिक ऑनलाईन पेन्शन प्रक्रिया प्रणाली असलेला मंच अनिवार्य करण्यात आला. सध्या या प्रणालीची आठशे सत्तर संलग्न कार्यालये आणि ऑन बोर्ड असलेले आठ हजार एकशे चौऱ्याहत्तर डी डी ओ यांच्यासह अठ्ठ्याण्णव मंत्रालये विभागांमध्ये यशस्वी अंमलबजावणी करण्यात आली आहे. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाला एन ई एस डी एने केलेल्या मूल्यांकनात सर्व केंद्र सरकारी ई प्रशासन सेवा वितरण पोर्टलमध्ये भविष्य कंसात पहा, निवृत्तीवेतन मंजुरी आणि वितरण प्रणाली प्रक्रियेचा ऑनलाईन मागोवा घेणारी डी ओ पी डब्ल्यूने विकसित केलेली ही जी प्रणाली आहे भविष्यवाली, या मंचाकरता तिसरा क्रमांक मिळाला होता. निवृत्तीवेतन जमा होण्यासाठी बँक बदलणे, जीवन प्रमाणपत्र दाखल करण्यासंदर्भात स्थिती, पेन्शन पावती, फॉर्म नंबर सोळा, पेन्शन रिसीट इन्फॉर्मेशन यासारख्या निवृत्तीवेतनधारकांना भेडसावणाऱ्या बँकांशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी या सर्व सेवा एकाच खिडकी अंतर्गत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने निवृत्तीवेतनाचे वितरण करणाऱ्या या सर्व बँकांची पेन्शन पोर्टल निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाच्या एकात्मिक पेन्शनर्स पोर्टलसोबत जोडली जाणार आहे. S B I, bank of Baroda, Punjab national bank आणि कॅनरा बँक यांच्या पेन्शन पोर्टलचे भविष्य पोर्टलसोबत एकात्मीकरण जोडण्याचे कारण करण्याचे काम पूर्ण झाले आहे आणि या एकात्मीकरणामुळे बँक ऑफ इंडियाच्या निवृत्तीवेतनधारकांना पेन्शन स्लिप, जीवन प्रमाणपत्र सादरीकरण करण्याची स्थिती, ड्यू अँड ड्रॉन स्टेटमेंट आणि फॉर्म नंबर सोळा यासारख्या सेवा एकल खिडकी प्रणाली अंतर्गत उपलब्ध झाल्या आहेत. नजीकच्या भविष्यात बहुतेक पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांचे एकात्मिक पेन्शनर्स पोर्टलसोबत एकात्मीकरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही मोठी आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक बंधू भगिनींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.